कोपरगाव शहरातील कचरा डेपोला आज सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीने मोठा परिसर व्यापला असून धुराचे लोट दूरपर्यंत पसरले. आग लागल्यामुळे परिसरात घबराट पसरली होती. ही आग विझवण्यासाठी कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल आणि संजीवनी उद्योग समूहाचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. दोन्हीही दलांनी आग विझवण्यासाठी तातडीने काम सुरू केले आणि अखेर आग आटोक्यात आणण्यात यश आले. या आगीत मोठ्या प्रमाणात कचरा जळाल्याने धुरामुळे प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. घटनेनंतर कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी आणि कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. नागरिकांची सुरक्षता लक्षात घेऊन परिसरात खबरदारी घेतली जात आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून प्रशासन याबाबत अधिक तपास करत आहे. ही घटना घडल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी कचरा डेपोमध्ये योग्य सुरक्षा आणि उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे.
कोपरगाव शहरामध्ये कचरा डेपो हा गेल्या 10 ते 15 वर्षापूर्वीच कचरा नगरपालिकेने इथं टाकू नये असा ठराव नगरपालिकेत मंजूर झाला आहे. कचरा टाकण्याचे ठिकाणच नाही. या ठिकाणी भाजी मंडईचे ओटे झालेत, टेम्पो टर्मिनसचं इथं आरक्षण आहे, मटन मार्केटचं या ठिकाणी आरक्षण होतं. पण इथल्या स्थानिक नागरिकांनी फॉलोअप घेऊन इथं झाडं लावलेत, रस्ते चांगले केले, तिथं वॉकिंगसाठी लोक येतात, नागरिक म्हणजे पूर्ण शहरातले लोक इथं येतात. पण नगरपालिका ह्या कचरा डेपोच्या चारही बाजूनी आजही कचरा टाकते. कित्येक वेळा आम्ही आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं, बाबा तुम्ही या ठिकाणी टाकू नका. पण कर्मचाऱ्यांचं म्हणणं असतं आमच्या गाडीला पूर्ण डिझेल नसतं, त्यामुळे आम्ही म्हणत जाऊ शकत नाही, म्हणून ते इथंच कचरा उभरून देतात आणि घाईने परत दुसऱ्या ठिकाणी जातात. कचऱ्यासोबत टायर असतात, प्लास्टिक असतं, अनेक प्रकारचे वेगळे वेगळे मटेरियल त्या ठिकाणी ते उचलून आणतात आणि या ठिकाणी टाकतात. आता खरं जर बघायला गेलं, ही आग लागलेली, इथं आग लागणं काय म्हणलं नवीन नाही इथं स्थानिक रहिवाशांना, पण आजची आग एवढी प्रचंड प्रमाणात मोठी होती, अक्षरशः शहराच्या बाहेरून सुद्धा धुराचे मोठे मोठे लोट, अक्षरशः काळा धूर, पूर्ण आकाश पूर्ण काळं झालेलं होतं, कोपरगाव शहराच्या वरती अंधार पडलेला होता. आता ही आग लावलेली आहे का ही आग आपोआप उन्हाळ्यामुळे लागली हे खरं कोड्यातच आहे. आता पुन्हा एकदा नगरपालिका प्रशासनाचं फायर फायटर या ठिकाणी आलं, संजीवनी उद्योग समूहाची फायर फायटर या ठिकाणी आली, त्या दोघांच्या मदतीने ती आग विझवण्यात आली. पण या ठिकाणी अनेक वेळा गंजडी लोक असतात, ते नशापाणी करण्यासाठी येतात. पोलीस प्रशासनाला अनेक वेळा आम्ही तक्रारी केल्यात, या गंजडी लोकांना तुम्ही यांच्यावर ताबा आणा, या करतात. पण रोज नवीन नवीन लोक येतात, तिथं गांजा पितात, तिथं अनेक प्रकारचे वेगळे वेगळे उद्योग चालतात, अनैतिक संबंध चालतात. आमच्या स्थानिक रहिवाशांनी किती दिवस सहन करायचं? आज ही आग लागली, नगरपालिकेचं या ठिकाणी फिरते शौचालय असेल, जुने होते, काही टँकर असतील, जुने गाड्यांचे जे टायर आहेत या ठिकाणी त्यांनी गंज लावून ठेवला होता. आता ही आग लावलेली आहे का लागली गेलेली का आपोआप लागली, हे खरं कोट्याचा विषय, याचं संशोधन झालं पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं कोण तो चोर आहे? आता काही बरेच गंजडी राहतात. आम्हाला एक जण आता तो आगीतून बाहेर आला, एक जण त्याचे हात काळे झालेले होते, म्हणजे मी वायर काढत होतो. आता त्या गंजडीने आग लावली की हे सुद्धा आता पोलीस प्रशासनाचा विषय, पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे आणि खरे असे झारीतले शुक्राचार्य सापडले पाहिजे. आता आज ही आग लागली, उद्या जर आज लहान लहान मुलं आमचे खेळायला येतात, वृद्ध लोक या ठिकाणी संध्याकाळी फिरायला येतात, जर अनुचित प्रकार घडला त्याला जबाबदार कोण राहणार आहे? पुन्हा एकदा पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनाला आम्ही विनंती करतो का तुम्ही रोज पेट्रोलिंग करा. नगरपालिकेने ना फक्त फेरफटका मारू नका. आता नगरपालिका प्रशासन लोक आलेत, फक्त फायर फायटर घेऊन आता विजून जातील, पण उद्यापासून पुन्हा कचरा चालू होईल, पुन्हा गाड्या भरून येतील, पुन्हा नागरिक तक्रारी करतील, पुन्हा आमचे जगताप साहेब हसमुख हसतील आणि आमच्या तोंडाला पानं पुसतील. आणि साहेब सगळ्यात महत्त्वाचं टक्केवारी लांब ठेवा. हे लोक टक्क्यांनी मरतील जास्त इथं आमचे, तर रोजचा टक्का वाढेल, तुमची टक्केवारी राहिली लांब, पैसे नंतर कमवा, पण कमीत कमी आमच्या नागरिकांसाठी सुखसुविधा म्हणून इथला कचरा सगळा हलवा, कचरा इथं पडला नाही पाहिजे. असे जे नगरपालिकेचं जुनं मटेरियल आहे ते सुद्धा हलवा, मनेत टाका ना सगळं ते. आज ह्या जर वस्तू या ठिकाणी नसते तर आगच लागली नसती. आज बघा हजारोच्या संख्येने इथं तरुण आलेत. उद्या जर तिथं काही त्या जुन्या टाक्यांमध्ये पेट्रोल डिझेल असतं, त्याचा स्फोट झाला असता तर याची जबाबदारी घेणार कोण? पुन्हा एकदा या सगळ्या नागरिकांच्या वतीनं, स्थानिक नागरिकांच्या वतीनं उद्यापासून कचरा डेपोमध्ये नगरपालिका प्रशासनाने कचरा टाकू नये, पोलीस प्रशासनाने सकाळ दुपार संध्याकाळ रात्री पण इथं पेट्रोलिंग जास्तीची करावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो. आणि आग कोणी लावली याचं संशोधन झालं पाहिजे, तो तपास लागला पाहिजे. धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.